लय ऑर्डर आहेत मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, विषय झालाय काय, वेळच नाही आपल्याला, वेळच टायमिंग. गाडी आली या आणि टाइम कमी पडला. ही 3 किलो सुवर्णा रामदास तनपुरे यांचा 3 किलो मसाला आहे. तर तीन साड्या तीन मैत्रिणींनी मिळून एकदा ऑर्डर टाकली, वेगवेगळ्या साड्या मागितल्यात. एकाने लाल मागितले होते पण गुलाबी देतोय.
लाल नाही गेली.
आणि ग्रे कलर हे पूजाने घातलेला आहे, फोडलेली हे बरं का ताई.
फक्त दोरा तोडलाय.
हा, आणि मोरपंखी कलर एक मागितलेला.
2च मिनिटं घातली होती.
आता हे तीन साड्या तुम्हाला सांगतो, एका मोठ्या कॅरी बॅग मध्ये कशा घालतोय हे बघा. अशा साड्या घेतोय, हे कधी आपण केलं नाही,
<laughs>
काय जुळा नाही लवकर. हे असं घेतोय तीन साड्या इकडे इकडे. मस्त साड्या आहेत बरं का, लय भारी स्मूथ एकदम कापड पिपाड. ते असं करतोय हे पिशवी, हे पिशवीत अशा घालतोय आणि पॅकिंग लय वेगळी. त्यांच्या तीन साड्या आणि दाखवतो तुम्हाला तीन साड्या. आता तुम्ही म्हणताल कसा बसवणार, त्यासाठी वेगळी कॅरी बॅग नाही घेतलेली.
मोठी कॅरी बॅग.
ही 1 किलो मसाला काळा झणझणीत आयस आहे. हा 2 किलो मसाला झणझणीत आणि हा त्यांचा 3 किलो मसाला. आता एक 3 किलो मसाला टाकल्यानंतर विशेष साड्या घालायच्यात आपल्याला.
कशा घालतात बघा आता. कसं बसवणार हो?
हा.
कसं बसवणार एवढं मोठं टेमकड आलंय त्याला.
जरा मस्त त्या मापाची कॅरी बॅग आणलेली मी.
वामा वामा दोर तुटत्या.
मग
हा राहू दे, गाड्या आधीच्याच आहेत. केला चालू. होय हो, चालू केला.
ह्यांचं 3 किलो मसाल्याचं तीन साड्या आणि 3 किलो मसाला घातलेला आहे. त्यांचं पार्सल तुम्हाला सांगतो करतोय तयार. लावलेलं आहे. आणि त्यांचा गाव कुठले, पुणे हडपसर. तीन मैत्रिणी तीन साड्या, त्यांचा स्टिकर लावलेला आहे. आता त्याची पॅकिंग मारतोय बघा कशी. सुरक्षित माल घ्या.
10 वाजून गेला ना का घड्याळ बघू. 10ला तर गाडी येते बघा. 10 वाजून गेला.
मी काय म्हणतो प्रियंका, एवढंच टाकू दे.
काय?
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच आणि तीन आठ, 8 किलो.
हा, मी पण तेच म्हणणार होते. बाकीचा सकाळ टाका. 8 किलो.
हा,
हां, फोन करा त्या दादांना, गाडी थांबवा म्हणत 5 मिनटं.
बाकीचं आपण
थांबवत नाही पण लयच रिक्वेस्ट केला, थांबवत्यात.
सोडा. चला, शीतल देवदास वाघमारे यांचा तुम्हाला सांगतो गुलाबी कलर आहे साडीचा, मस्त साडी अशी ब्रँड काढलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो इकडं कॅरीबॅग मध्ये घालतोय. कॅरी मध्ये घातल्यानंतर त्यांनी पॅकिंग अशी आणि लगेच महालक्ष्मी टेक्स्टाईलची पिशवी लावली, प्रसिद्ध दुकान हे असं, त्यामध्ये साडी घालायची. लय तुम्हाला सांगतो ही आहे.
होय, तुम्हाला वाटतंय का प्रत्येक नंबर काढायचा आणि कलर बघायचा आणि टायमिंग बघा ना किती झालाय.
हे असं झालं, लय अवघड आहे आता.
तो कलर बघा,
जेवढं जाईल तेवढं करू. ही या तुम्हाला सांगतो ही लावायला लागतंय वरून, ही स्टिकर असा लावायला लागतोय वरून.
तिथं स्टिकर आहे,
स्टिकर लावल्यानंतर तुम्हाला सांगतो असा हा चिकट टेप आहे मोठा आपल्याकडे, हा चिकट टेप लावायचा वरून, जेणेकरून हे भिजू नाही, व्यवस्थित जावं त्यासाठी.
स्टिकर. फोन आला, मुंबईचा फोन आला.
कोण आता चल पुढलं कोण आहे? वर्षा अमोल, ही कुठलं बस साताऱ्याची, साताऱ्याची वर्षा, त्यांचा साडीचा कलर कुठला आहे काय की
दाखव बघा. आता आता मोबाईल घ्यावा लागेल बघायला.
बरं डायरेक्ट टाकून चल. त्यांचा 1 किलो मसाला, टाइमच कमी आहे आता आपल्याकडे. तर ह्या ताई म्हणलेत की तुमच्या आवडीचा कुठला पण एक कलर द्या, तर कुठला घेते प्रियंका? हा हा
कलर हिथं आहेत की, तिथं एकच आहे तर.
चल, हा पण तो घातलेला चांगला होता कालचा, तर हा कलर देतोय मी त्यांना.
हा?
हे बघा त्यांना देतोय.
हा लय छान दिसतो हा घातला. मला तर लय आवडलं, पण माझ्या वाटणीला आली नाही साडी, इथंच पुरल्या नाही.
आणि
फोन आला अजून तिथं फोन आला.
हा
विद्या मुंबई फॅन फोन आहे ते.
राहू द्या,
आणि मला
हा ते थांब थांब थांब, राहू दे त्यांना. टाइम कमी आहे,
9:45 झाल्या, 3 पिशव्या भरच तर.
काय करावं आता.
हे घे पप्पा.
आता मंगल चव्हाण पुण्याच्या, त्यांचा 1 किलो मसाला टाकलेला आहे अशी. आणि त्यांचा साडीचा कलर बघूया कुठला आहे.
कुठलं
आता साडीचा कलर बघू,
हे वाला.
ग्रे. त्यांना दिली येलो कलरची साडी, इकडे बघा अशी मस्त छान पॅक करतोय. लय कटाळा आता असं झालंय मित्रांनो, टायमिंग कमी आणि 25 आता जे 3 पॅकिंग अजून याचा फोटो काढायचे मेन आणि तुम्हाला सांगतोय.
बघा टायमिंग किती झालाय.
असे
हम्म?
या सविता भोसले वाघोलीच्यात, वाघोली पुणे. तर ह्यांच्यासाठी हा ग्रे कलर, हे आपला कुठलाही अंगाचा कलर आहे, हा देतो त्यांना.
ये ना ध्यानात.
हा. पिशवी, पिशवी. त्यांचा 1 किलो मसाला.
तू काय बघतोय रे? झोप की जा की, शाळा आहे ना सकाळ. नाही, शाळा बुडवायची. पेपर चालू आहेत ना, तोंडी परीक्षा. नाही, आम्ही नाही जाणार आता कुठं.
मित्र, त्यांचा मोरपंखी कलर बघितलं का? असा एकदम.
छान वाटतोय कलर. ह्याची पण. एका मसाल्याबरोबर किती पिशव्या लागतात होय हो? किती मापा की. फायनल करूस तर तीन पिशव्या मसाल्याला बर का, साडीला एक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ.
सहा कोण कुठं गेलं? कोण म्हणायचं वाऱ्या उडत गेला का? सहा पाच झालं की सातच आहे डायरेक्ट.
टाक टाक टाक, कसा पण टाक. चल आता दे फेकून कसं पण. आता काय करते ते, काय होणार आहे. कस तरी कुरिअरला आलो होता, तेवढाच माल टाकला बरं का मित्रांनो. आता बाकीचा उद्या पाठवणार आहे मी. ओके, चल. मसाला टाकून आलो बघा कसा तरी घाई घाईत. हे रुसला बघितला, महाग लागतंय, महाग लागतं ना तिथे. हा, पोराला खाऊ आणलंय बघा, बदाम शेक, आईस्क्रीम आणले ते. चल दात पाडू तुझं, चला. आणि येताना थोडं भाजीला नव्हतं मित्रांनो, थोडी टमाटे आणि मटकी वगैरे घेऊन आलोय. का बोला नाही, लय काम आहे लय अजून माहिती का, मसाला भरायचा.
साड्या भरायला.
साड्या आहेत, ॲड्रेस आहेत आणि हे समजा नवीन मसाला करून आणला आपण, माहिती आहे. हा मसाला आहे 50 किलो.
ताजा ताजा तर ताईंना दिला इथं पॅकिंग होता तरी पण.
काय रोज ताजा 2 दिवसाला जुना होतोय हो का. नुसतं सुगंध येतोय. कसा पडलाय का ते?
कात्री घाटन सुटत नव्हती.
नाटकी करताना खातो तो खरं नाही पाहिजे. नका खाऊ जा. दुर्गा त्यांचा काय राहू दे.
मला आज नवीन आणलेला फ्रेश माल भरायला घेतलाय. बघितलं इकडं हा तीन भरायच्या तीन. हे तर अजून तुम्हाला सांगतो, त्यात 25 किलो आहे बघा, ही 25 किलो आणि इकडं घेतला 15 किलो, 40 किलो. केली तयारी चालू.
हो, मला झोपायला होते.
झोप हो मा, झोप. झोप. काय आहे बापाचं रातभर काम चालणार आहे आता.
ते चमचा आहे का बघत.
झालं बरं का चालू, बघितलं का?
आग होती तोंडाची.
हा.
आग होती तोंडाची लय वासानेच.
कडक मसाला तेवढा आहेच म्हणलं आता काय. हा.
दुपारी आपण मिरच्या आणायला गेलो तो कसली वास येत होती, घशात जळजळ होत होतं.
प्युअर प्युअर मिरची ती खणखणीत. इकडे एवढ्या ऑर्डर राहिल्यात, लय काम चालू आहे बाबा. ए झोप पोरा झोप.
तेच म्हणतो मी पॅकिंग करू काय, तर आम्हाला झोप आली आणि हे म्हणतो मी पॅकिंग करू काय.
बघितलं का एवढं पॅकिंग केलेत मित्रांनो. हे डबल मारायच्यात अजून आम्हाला. हे आपला काळा मसाला आजच बनवून आणला, पॅकिंग चालू आहे तिकडं. आता हे पाव किलोचे भरायचे आहेत. ह्यातलं 5 किलो, 5 किलो भरायचा, 5 किलो.
पुढं फोडायला लागले.
तसंच ठेव पाव 5 किलोचा, 5च किलो भरायचा त्यातला. 5 किलो एक जणाला द्यायचा आहे. संपला मसाला, बुक समजा दुसरा करायला.
11:45.
कष्ट आहे मित्रांनो, कष्ट.
कटाळा.